आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
साक्री तालुक्यातील दिघावे ग्रामपंचायत कार्यालयावर स्वातंत्र्यदिनी राष्ट्रध्वज उलटा फडकवण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी राष्ट्रध्वज उलटा फडकवून झालेला गंभीर राष्ट्रीय अपमान ग्रामसेवक व विस्तार अधिकाऱ्यांचा तसेच सरपंच यांचा निष्काळजीपणा विरोधात कठोर कारवाई व्हावी असे निवेदन यावेळी ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती साक्री संगपाल यांना दिले. स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यात ग्रामपंचायतच्या गंभीर निष्काळजीपणामुळे राष्ट्रध्वज उलटा फडकविण्यात आला. हे कृत्य केवळ असावधानतेचे संपूर्ण गावाचा राष्ट्रभावनेला घोर धक्का देणारे आहे. त्यातच गंभीर बाब म्हणजे ग्रामसेवक कार्यक्रमाच्या वेळी अनुपस्थित होते. गावकऱ्यांनी त्वरित विस्तार अधिकाऱ्यांना फोनद्वारे याची माहिती दिली असता विस्तार अधिकाऱ्यांनी देखील उडवाउडवीची असंवेदनशील व बेजबाबदार उत्तरे दिलीत. या प्रकरणामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला. राष्ट्रध्वजाचा अपमान हा संपूर्ण देशाचा, यासाठी संबंधित ग्रामसेवक, विस्तार अधिकारी व जबाबदार ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर तात्काळ व कठोर कारवाई, शिस्तभंगात्मक फौजदारी कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. कारवाई न झाल्यास ग्रामस्थांकडून अनिश्चितकालीन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही लेखी निवेदनात दिला आहे. शिरपूर तालुक्यातील दहिवद गावात स्वातंत्र्य दिनादिवशी झालेल्या चिमुरडीवर बलात्कार विरोधात शिरपूरमध्ये आदिवासी समाजाचा उलगुलान मूक मोर्चा. अल्पवयीन आदिवासी मुलीचे अपहरण करून बलात्कार करणाऱ्या बाळ्या उर्फ अनिल काळे याच्यावर पॉस्को कायदा अंतर्गत फास्टट्रॅक कोर्टात या प्रकरणाचा खटला चालवून सदर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी. चोपडा जिन ते प्रांत ऑफिसपर्यंत मूक मोर्चामध्ये आमदार काशीराम पावरा, जिल्हाध्यक्ष तुषार रंधे, मनोज पावरा, राज्याध्यक्ष बिरसा आर्मी महाराष्ट्र राज्य, चिंटू आढळ उपाध्यक्ष, प्रवीण पाडवी महासचिव, विलास पावरा नाशिक विभाग अध्यक्ष व बिरसा आर्मीचे शिरपूर शहरातील तसेच धुळे जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. मूक मोर्चाच्या मुख्य मागण्या अशा आहेत. फास्टट्रॅक कोर्टात या प्रकरणाचा खटला चालवावा आणि आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी. आरोपीची चोवीस तासाच्या आत तात्काळ वैद्यकीय तपासणी करण्यात यावी. पीडित मुलीला तात्काळ वैद्यकीय तपासणी करून मानसिक आधार आणि संरक्षण उपलब्ध करून द्यावे. तसेच पीडित कुटुंबाला शासनाच्या वतीने आर्थिक मदत व पुनर्वसनाची सुविधा मिळावी. आदिवासी भागात सुरक्षा व्यवस्था वाढवून महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना करण्यात याव्यात. उलगुलान मूक मोर्चेला उसळला प्रचंड जनसागर व अपराधीला फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणांनी संपूर्ण शिरपूर शहर दणाणले.
शिवसेनेचा जिल्हा महिला बालविकास प्रकल्प अधिकारी यांना घेराव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सन्मान मे, जून, जुलै या तीन महिन्यांचा हजारो महिलांना लाभ न मिळाल्याने हजारो लाडक्या बहिणी वंचित चौकशी करून तात्काळ सन्मान निधी मिळावा. जिल्हा प्रवीक्षक जाधव यांना शिवसेनेच्या वतीने घातला घेराव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सन्मान योजना महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब व महायुतीच्या नेत्यांनी ही क्रांतिकारी योजना चालू केली. या योजनेमुळे राज्यातील करोडो लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणे दर महिन्याला सन्मान निधी चालू करण्यात आला. महिला भगिनींना परिवाराचा आर्थिक गाडा चालवत असताना या योजनेमुळे खूप मोठा दिलासा मिळाला व राज्यातील करोडो बहिणींचा हक्काचा भाऊ म्हणून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सर्व बहिणी म्हणू लागल्यात. परंतु अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे मे, एप्रिल, जून, जुलैचा सन्मान निधी लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. धुळे जिल्ह्यातील हजारो बहिणी वंचित राहिल्या आहेत. शासनाच्या काही सूचना असतील, कागदोपत्री चौकशी असेल तर आपल्या कार्यालयामार्फत आवाहन करून फेरतपासणी करून पात्र महिलांना तात्काळ मागील तीन महिन्यांचे व चालू महिन्याचा निधीची शिफारशी शासन दरबारी तात्काळ करावी व धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना लाभ मिळवून द्यावा अशी विनंती शिवसेनेच्या वतीने निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा शिवसेनेच्या वतीने आपल्या विरोधात आंदोलन उभारण्यात येईल व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असे म्हटले आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, मनोज कोळेकर, प्रवीण वाडलेकर, बबलू शेख, अनिल जगताप, पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
शासन या ऐका, शासन तुम्ही ऐका आता, शासन या लाडक्या बहिणीप्रती प्रचंड संवेदनशील आहे.
आम्ही आता आमचं ऐका ना सर, आम्ही याच्यामध्ये हो हो
पण तुम्ही काय करता माहितीये का, तुम्हाला असं वाटतंय जर तुमच्या खिशातून तो पैसा जाणार आहे. जर कोणाचा बंद झाला असेल तर तो बिचाऱ्याला काही माहितीच मिळत नाही का बरं बंद झाला, त्या महिलेला त्या भगिनीला मिळतच नाही माहिती. तुम्ही करा ना, तुम्हाला शासनाचे आदेश आहे ना, त्याच्याप्रमाणे तुम्ही काम केले पाहिजे. तुमच्या लोकांनी ते त्या लोकांना कुठे अडचण येत आहे त्याचा विस्तार केला पाहिजे.
त्याला बोलवा, त्याला बोलवा. कोण
ते पैसे का बंद झाले ते परत चालू झाले पाहिजे.
आता मला कोणते
तो कर्मचारी बघा भाऊ काय करतो, तो पाहतो, आधार कार्ड घेतो, काय सांगतो, तुमच्या घरात किती जण घेता, एरिया लाल आहे, तो लाल एरिया दाखवतो तिथे, हा, आणि सांगतो ह्या याद्या ज्या आहे आम्ही तिकडे नेऊन दिल्या बरं का, काहीच नाही.
हा, निकषात बसत नसेल ना तर आम्ही फोर्स नाही करणार, पण निकषात असून पण जर तुम्ही जर त्यांचे बंद केलेले असतील.
पात्र महिलांबद्दल बोलतोय आम्ही.
साहेब, याच्यामध्ये मी विनंती करेल की आमचे जे बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना ज्या वर्ग केल्या आहेत आपण त्यांना भेटलेले योग्य राहील.
जातोय जातोय इथून तिथे जातो आम्ही.
आपण त्यांना भेटलेले योग्य राहील.
शेवटी बघा, ही जबाबदारी तुमची संयुक्त जबाबदारी
नाही यांची आहे. नाही नाही
हो, आम्ही
आहे, संयुक्त जबाबदारी.
नाही, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी नाही ते या डिपार्टमेंटची जबाबदारी भाऊ, लक्षात ठेवा.
आम्ही एक मिनिट ऐका,
पैसे मिळत नाही मिळत हे जे नाही का, हे त्यांच्याकडून काम करून घेत आहे.
एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐकून तर घ्या जरा. ठिकाणी शिवसेनेच्या वतीने महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं.
गेल्या मे महिन्यापासून मे, जून, जुलै या काळामध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे महानगरामध्ये त्याचा लाभ मिळालेला नाहीये. परंतु शासनाने एक पत्र महिला बाल कल्याणला या ठिकाणी दिलं होतं की ज्या महिलांना पैसे मिळत नसतील त्यांची पात्र तपासणी करून आम्हाला शासनाला त्या ठिकाणी अहवाल सादर करा. परंतु महिला प्रप प्रकल्प विभागाचे जे महिला विभागाचे जे दोघं कार्यालय आहे या दोघं कार्यालयामध्ये अत्यंत उदासीनता या ठिकाणी आम्हाला दिसून आलेली आहे. अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नाहीत आणि जर अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नसतील तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे मिळत नसतील तर याला जबाबदार कोण? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी जी कल्याणकारी योजना महिलांना चालू केलेली आहे या योजनेमुळे जो सन्मान निधी पंधराशे रुपये ज्या आमच्या महिला भगिनींना मिळतो त्या पंधराशे रुपयामुळे त्यांना जीवनाचा आधार त्या ठिकाणी मिळालेला आहे. पण प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे आज आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये आणि महानगरामध्ये हजारो भगिनी त्या ठिकाणी वंचित राहत आहे. आम्ही प्रशासनाला विनंती केली की ज्या काही अडचणी असतील त्याचा सर्वे करा आणि ज्या पात्र आमच्या भगिनी असतील त्यांना त्या ठिकाणी पात्र करून या ठिकाणी योजनेचा लाभ द्या. आठ ते दहा दिवसामध्ये जर यांनी सर्वे पूर्ण करून शासनाला अहवाल जर नाही दिला तर या दोघं कार्यालयावर या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन या ठिकाणी जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे धरणगाव शहरासह तालुक्यात अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेती पिकं व घरांचे पंचनामे त्वरित करून एकरी पंचवीस हजार रुपये मदत द्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व संलग्न शिवसेना, युवासेना, शेतकरी सेना, व्यापारी सेना, महिला आघाडी तसेच शेतकरी, मजूर व सर्वसामान्य नागरिक कार्यकर्ते यांच्यातर्फे जळगाव जिल्ह्यात धरणगाव, अंमळनेर, पारोळा, एरंडोल, धरणगाव शहरासह तालुक्यात सर्व मंडळात अतिवृष्टीने दिनांक पंधरा सोळा ऑगस्ट रोजी अतिशय मोठ्या प्रमाणात शेती पिकं व घरांसह मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यासाठी पंचनामे करून बाधितांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत शिवसेनेचे उपनेते माननीय गुलाबरावजी वाघ तसेच युवासेना जिल्हा प्रमुख निलेश भाऊ चौधरी, जानकीराम पाटील उपाध्यक्ष जिल्हा परिषद यांच्या नेतृत्वाखाली माननीय तहसीलदार साहेब धरणगाव व तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांना सरसकट पंचवीस हजार रुपयांच्या मदतीची मागणी तहसीलदार साहेब व तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे करण्यात आली. धरणगाव निवेदन देतेवेळी जानकीराम पाटील, जयदीप पाटील, राजेंद्र ठाकरे, निलेश चौधरी, विजय पाटील, उमेश महाजन, भागवत चौधरी, हेमंत महाजन, परमेश्वर महाजन, अरुण पाटील, सचिन पाटील, राहुल रोकडे, राजेंद्र चौधरी, सोपान महाराज, जितेंद्र धनगर, किशोर माळी, रवींद्र वाघ, स्वप्नील परदेशी, गजानन महाजन, माधव पाटील, भरत पाटील, संदीप पाटील, लखीचंद पाटील, भिकन पाटील साखरे यांच्यासह गंगापुरी, जाभोरा, धरणगाव, पष्टाणे, रोटवद, साळवा येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख जयदीप पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांचे आभार व्यक्त केले.
या बऱ्याचशा तालुक्यामध्ये धरणगाव असेल, अंमळनेर असेल, पारोडा असेल, बऱ्याच तालुक्यामध्ये ढगफुटी आणि मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मग त्यामध्ये कपाशी असेल, सोयाबीन असेल, मका असेल, उडीद असेल, मूग असेल, सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि पहिलेच एक ते दीड महिन्यापासून पाऊस असल्याने पिकांची वाढ खुंटली आणि त्या ज्या वेळेस पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस आला नाही आणि पाऊस आला तर जे आहे ते पीक वाहून नेलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. काल परवा शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि जानकीराम भाऊ पाटील, सर्व पदाधिकारी, आम्ही साखरा असेल, निमझेरी असेल, या नांद्री पातोंडा असेल आणि धरणगाव शहर असेल, या नुकसानाच्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली आणि प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांच्याशी त्याविषयी आम्ही चर्चा केली.
धुळे शहराला पाणीपुरवठा करणारा नकाणे तलाव ओव्हरफ्लो, पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली. धुळे शहराची तहान भागवणारा नकाणे तलाव अखेर पूर्ण क्षमतेने भरला असून नकाणे तलाव ओसंडून वाहू लागला आहे. यामुळे धुळेकरांची पिण्याच्या पाण्याची चिंता आता मिटणार आहे. धुळे शहरासाठी जीवनदायी ठरलेला नकाणे तलाव ओसंडून वाहत आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे तालुक्यात अधूनमधून सुरू असलेल्या पावसामुळे तलावाच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत होती. अखेर आज सकाळी या तलावाने आपली पूर्ण पातळी गाठली आणि सांडव्यावरून पाणी वाहू लागले. नकाणे तलाव पूर्ण क्षमतेने भरल्याने आगामी काळात धुळे शहराचा पाणीपुरवठ्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. राधाकृष्ण प्रेम मंदिरामुळे सिंदखेडा तालुक्याचा कायापालट अधोरेखित. शिंदखेडा तालुक्यातील तामथरेकरांची जिद्द, श्रद्धा, विश्वास आणि चिकाटी यामुळे साकारणाऱ्या श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिराद्वारे केवळ तायथरेचाच नाही तर संपूर्ण सिंदखेडा तालुक्याचा कायापालट होणार असा आत्मविश्वास सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार यांनी व्यक्त केला. गोकुळ अष्टमी व ज्ञानेश्वर जयंती आणि भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तामथर येथील संकल्पित श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर परिसरात ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून अनिल पवार बोलत होते. धुळ्यातील उद्योजक, अग्रवाल समाजाचे नेते विनोद भाऊ मित्तल, सुनील सिंघानिया, डॉक्टर जगदीश गिंदोडिया, डॉक्टर सौ संगीता गिंदोडिया, महेश बाबा घुगे यांच्या हस्ते प्रसन्न वातावरणात भगवंताची आरती करून जयघोष करण्यात आला. प्रथम श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण महेंद्र महाराज यांनी संस्थांच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सत्कार केला. या प्रकल्पाच्या उभारणीत जे जे सहकार्य अपेक्षित राहिलं ते करण्याचं आश्वासन मान्यवरांनी यावेळी दिलंय. श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर तथा भक्ती निवासाच्या बांधकामाची आणि गोशाळेची पाहणी यावेळी मान्यवरांनी केली व समाधान व्यक्त केले. श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर बांधकाम समितीचे मान्यवर सदस्य तथा पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
इच्छापूर्ती गणपती मंदिरात भाविकांची नवस व सत्यनारायण पूजेची मोठी गर्दी. श्रावण महिना निमित्ताने शेवटचा सोमवार येण्याअगोदर भाविकांची ओढ दर्शनासाठी गर्दी होती. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाणारे इच्छापूर्ती गणेश मंदिर हे नागपूर सुरत महामार्गावर धुळे ते साक्री या दरम्यान सांजोरी फाट्यावर नागपूर सुरत सुप्रसिद्ध आहे. निसर्गरम्य शांत परिसराचे वातावरणामुळे येथे एक सुखद अनुभव येतो. एक महिना रोज इथे सत्यनारायण पूजेचे आयोजन दर्शनासाठी भाविक नजरेत पडतात आणि नैवेद्य म्हणून मोठ्या श्रद्धेने दालबाटी व गोड पदार्थ भाजी मिष्टान्न प्रसाद म्हणून ग्रहण करतात. हे अधिकच रुचकर वाटते आणि श्रद्धेने पाय या ठिकाणी वळतात. भाविक मोठ्या श्रद्धेने या मंदिरात इच्छापूर्ती गणपतीस नवस फेडण्यासाठी श्रावणात येत असतात. इतकेच नव्हे तर नातेवाईक मित्रमंडळी यांसाठी आमंत्रित करण्यात येते आणि जीवनात अपूर्णतेची पूर्तीसाठी नवसही मानतात. वाहनाच्या मोठमोठ्या रांगाच येथील मंदिराची भव्य दिव्यता दर्शविते. हे मंदिर एका भाविकाने मोठ्या श्रद्धेने बांधले. या मंदिरात जाण्यासाठी एक मोठी कमान आहे, यातून प्रवेशद्वार आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.